But this is our favorite part. I used to feel after all, 'cause you make me feel like I belong. You like me from me without all of the glitter, and you make me laugh just like a little kid. And all my
आज आहे शनिवार आणि सकाळचे 9:30 होत आहेत आणि आम्ही सगळे निघालोय माझ्या वहिनीला तिच्या माहेरी सोडायला. <laughs> ते माझ्या वहिनीचं माहेर म्हणजे माझा आजोळच बरं का. तर मामांची मुलगी आहे ती आणि आम्ही सगळेजण निघालोय. फोटो सेशन सुरू आहे पाठीमागं. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती हो या.
If I'm blue again tomorrow, that's alright, 'cause I'm so damn happy now.
मामचं गाव आलं, केळीची बाग, wow.
When I'm at my darkest, you're always there to pick me.
आलंय पण आता सोना रस्ता सांगेल तुम्हाला कसं जायचंय. पोहोचलो आम्ही आमच्या मामाच्या गावी. इकडे हे मोठ्या मामाचं घर आहे. मोठा मामा वारलाय माझा, तर मोठी मामी, तिची सून, नातवंड इकडे राहतात. आणि तिथे असं मोठं बोराचं झाड आहे. कसलं बोरं लागलेत मामा, हे खायला मिळतात का ही बोरं?
होय. हातपाय धुवायचं असं व्हायचं पाणी.
बरं, धुतं धुतं असं द्या, गाडीत बसून तर आलोय, काय हातपाय धुवायचे. आणि इकडे ही दुसऱ्या मामांची घर आहे, दोन, इथे एक, पुढे एक. मामी, मामी भाकरी करायला लागलीये काय? आम्ही आता तुमच्या इकडे जाणार होतो.
हा, आता त्या तू घेताय का हे करून?
हो होय, घ्यायला लागलीये. <laughs> तुमच्याच घरी जाणार होतो तिथं वरती, तिथूनच आलो ना.
बर,
पण
मग गेला ना बाप्या पण नसेल आता कोण आहे मनीषा एकटी
जा पाणी. ओके ओके, जा पाणी.
जाताना जायचं म्हटलं.
पोरी शाळेला.
हो हा, ह्याच आहे काय उपवासाची आहे का?
ओके, थोड्या
नाही ना, उपवासाची आहे.
हा, उपासाची भाकरी.
पांढरी शुभ्र दिसायला लागली आहे. तुमचा पण उपवास आहे का?
उपासाची. होय, मामाचा, माझा, ह्या मामाचा, ह्या मामीचा, सगळ्यांचा.
सगळ्यांचं आहे. आणि हे आमचं पेशंट आहे.
ते जखम नाही आता.
बघू पेशंट आमचं बरं आहे का?
हे सगळं ओके.
ठीक आहे.
बघू हात. हे हात चांगली झाली की पहिल्यासारखे,
होय.
होय, काय सुद्धा नाही.
अगदी पहिल्यासारखे, अगदी पहिल्यासारखे. वा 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 वा, बरं वाटलं बघून.
आणि हे सुद्धा नाही क्लिअर.
हा,
आता 23 पासून चालायला सांगितलं.
हे वाकडं नाही.
23 तारखेपासून
होय
हम्म.
फिजिओथेरपी सांगितली असेल ना काहीतरी. हे पण झालं, चांगलं झालं मामी.
होय.
होय. हे करून घ्या. हे बी चांगलं झालं.
हा, बारीक झाली खरं है ना,
हा.
गोरीपान झाली घरात बसून.
मग आता बाहेर काय रानात जाते ना.
पहिली काय काळी होती काय हो?
या मामीचा आमचा ऍक्सिडेंट झाला होता, गाडीवरून पडली होती आमची मामी. आ
पहिली काय मामी काळी होती काय?
नाही, पहिली गोरीच होती खरं, ती बाहेर काम, शेतात काम करायची ना. आता घरात आत बसून जरा उजळी तुमच्यासारखी.
ये.
सशासारखं पिल्लू आहे इथे.
धरा की हातात धरा.
कसलं भारी आहे.
बाबा काय?
कसलं पांढरं शुभ्र आहे,
अशी दोन होती.
कुठे गेलं मग अजून एक?
सशासारखं आहे.
ती नेलं की एक जणानं.
एक एक गव्हाणला घेऊन चला की.
माग दिले. हे आम्ही नेऊ का?
नग म्हणते या.
काय नाही, ते पण चांगलं आहे.
चला, इकडे एक पेशंट आहे, या पेशंटला भेटूया आता. बाळांना कसलं ऑपरेशन केलं? डोळ्याचं म्हणजे मोतीबिंदूचं? ए, चहा चहा गरम आहे, चहा गरम आहे. दिश, तुला हे कोण लागतात मला माहितीये?
काय?
माझे कोण आहेत?
नाही.
हा मामांचा मुलगा आहे माझ्या.
तुझ्या मामान.
माझ्या मामांचा मुलगा. मामा खूप मोठा वयानं, सगळ्यात मोठा, सगळ्यात लहान माझी आई,
सहा सहा.
सातवी.
त्यामुळं हा मामांचा मुलगा आहे. आणि ही यांची बायको आहे. यांना सुनबाई आहे मोठी. आता 2 नंबरची, 3 नंबरची सुनबाई येणार आहे. त्या लग्नाला मी म्हणतेय प्रितीशी यायचंय आपण.
बर, येऊया.
आता तसं बघायला गेलं तर एकच लग्न राहणार.
येऊया ना? हा पांडूचं राहणार आहे, पण ते
पांडूच.
नाही ना, पांढरच बघायला चालू आहे.
बघायचं चाललंय ना.
ना ना
ना ना ना,
नानाचं.
ना.
हा, त्या लग्नाचे फोटो शोधायला लावलेत मस्त.
पलीकडे एक आहे.
मी कुठं आहे का मला बघायचंय त्यात? आहे का कुठं?
हाय गे फराक घातली.
आहे नक्की? <laughs> बघूया ना. आम्ही खूप एन्जॉय केलेलं यांचं लग्न. एकत्र झालं होतं ना बावड्या मामाचं आणि यांचं. बघितलंय का?
काढणार पण हुडकून काढायची की.
हा दुकान आहे त्यांचं फक्त. या, हे बघा, हे या घरातून सरळ बाहेर पडलं की जातंय तिकडे. यांचा देव बसवलेला बघूया. ओके, डायरेक्ट दुकानातच येते की ग घरातून बाहेर पडल्यावर. वा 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 वा, सुंदर आहे दुकान. काय शॉपिंग करायची का आपल्याला? होता कुठं?
गायब गेली होती कंटरचं ती काय काय म्हणते का नाही हे.
हा, केवायसी करायला.
आणि हो, काय कुठलं ते कार्ड बसलं बदलो कालच्या नाही त्याचा घोळ चाललाय.
आणि आली का केवायसी करायला? हा, काय अंगठा घेतला काय?
कुठला अंगठा गाव आहे ते मोहर ठेवलं कार्ड.
हा हा,
अगं मग कुठं बरं काढायला लागलंय असं केलं आपण मग.
फोटोच काढायला लागल्या. फोटो काढायला लवकर पदर घे.
आणि एक
एकदम भारी फोटो आला पाहिजे. हा, आला आला आला.
काय हे असं नवा.
कधीच आम्ही येऊन बसलोय, कुठं जाऊन बसलाय?
अहो कधी म्हणजे मी तर तसं जा तरी म्हणलं आता मी मी जाते म्हणलं, आता हुडकून ठेवा म्हणलं.
हा हा, या इकडे बसूया चला.
ती काय इंदूच बी तोवर गाव नाही, इंदू काय पेटीत
पेटीत मीच लावलंय कामाला इंदूला.
तीच.
ए, लावल्यास कामाला ये.
सापडल्या?
सापडला पण तू कुठं दोन्ही येण्याची दिसनच की.
काय करायचं, मी नाही सापडत आहे.
हाय एका ठिकाणी हाय.
आणि आषाढी.
आजी बघितलीस काय? हे बघ ना, बघ, हे बघ, ही माझी आई आहे.
हा आता.
अगं बाई, आणि तोंड काय केलं?
ए, मी आईसारखी दिसतेय का?
अगं ते काय तर बोलत होत तर ते फोटो काढलाय.
ही आजी आहे.
ही गव्हाणची आजी आहे, मुंबईची मावशी,
ही कोण आहे? ही कोण आहेत?
तरी बरंच की,
मुंबईची आजी.
गव्हांची
म्हणजे फोटो तर
हे काका,
आजी ती बघायला काय आहे तेव्हा जर नाही
तुमच्या टायमाला होत.
काका, ही मावशी मुंबईची आणि ही मुंबईचे काका.
काय ध्यानात राहते.
ओळखलं नाहीस काय?
आता अण्णा कसं दिसते तर नाना पहिले.
ताईच तोंड बघ की कसं केले.
मी कुठे बघू थांबयात, मी दाखवते मी कुठे.
वाकडे केले तोंड.
ओळखा पाहू.
हे बघा, हे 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 खोटं बोलतोय.
ओळखा पाहू ही मी आहे.
ही आहे मम्मी, ही.
नाही रे, पागल आहेस का?
ही आहे.
सोड सोड ना.
नाही, ते दोन येण्या घातलेले लाल.
दोन वेळ आई मला असंच करायची, दोन वेण्या तेल लावून घालून माझे केस टांगून ठेवायची घट्ट.
आणि सगळ्यांना फ्रॉक एका कपड्यात शिवला.
हा, एकाच ह्याच्यात.
एका कपड्यातूनच.
हा, ह्या दोघी मुंबईवाल्या दोघी आणि बलवडीच्या दोघी, सगळ्यातलं एक सारखंच.
मग तसंच असायचं, आम्ही सुट्टीला सगळे मिळून यायचो. आम्ही सगळे सुट्टीला मिळून यायचो हो. आणि एकाच तागा पसंत करायचो आणि एकाच ताग्यात शिवायला टाकले जायचे कपडे.
ही दोघ जण कोण आहेत ही अशी?
बांगड्या बघा माझ्या हातात.
बावड्या
बलुडेस
ए एवढी काय वाईट दिसत नाहीये मी, छान दिसतीये.
बावड्या आणि हे कोण आहे कोणाचं?
साधना ताईच्या नाकात नथनी आहे मोठीच्या मोठी.
बनी बनी येण्या घालून.
नवा बलुऱ्यास ना.
इथे इथे जय जय बघ, जया का इथे इथे.
हा हा हा, ती मागली आणि ही काय नागवाडीची आहे.
बाकी सुवर्ण आणि सविता कुठे दिसत नाही. नंबरची मामी जी भाकरी करताना बघितली होती आपण, आणि हा आमचा 2 नंबरचा मामा.
गेली. चला बाहेर वाट चला
चला देवीला जाऊन येतो आम्ही.
हा बोला.
या मामांना भेटायचं चाललंय आता, एक मामा बाकी आहे अजून. इकडे ना हे सगळं मैदान होतं लहान असताना, आम्ही या मैदानावर खेळायचो. ते समोर दुकान आहे तिथे खेळायचो. कसलं भारी वाटतंय, मस्त केलंय.
We're the last people standing, still dancing when the lights come on. The music is fading, but this is our favorite part.
काय नाही हो, काय नाही द्यायचं, डोंट वरी. प्रितिशची नाहोंची भांडणं लागले तिथे पाहुण्यांच्या गावी येऊन.
फक्त ग्रीस विकत घेऊन जायचंय, काय नाही करायचं.
Like I belong.
घेऊ द्या मला, मामानं गाडी घेतली नवीन. हा ओ, मला पण येईल काही, मला येईल काय चालवायला? अरे मी तर बसून येते की पाठीमागं, थांबा. <laughs> बस रे बस बस.
To this feeling never felt so high.
मामा किती हजाराला घेतली गाडी? 73,000ला. अरे बापरे, मग काय 73,000ची. 73 73.
Not gonna end well.
हा, स्टार्ट कर, लाल बटन.
हे
हा, खाली दाब.
'Cause I'm so damn happy now.
तिकडे सोनीने बोलवलंय ना त्या घरी, आम्ही या घरी आहोत, जा तुम्ही त्या घरी. तुम्हाला तुमच्या आवडीचं बनवलंय त्यांनी, जा. मग आम्ही ना काहीतरी बनवलंय.
आता काय मी माहिती तुम्हाला आवडत आहे मनुष्यांना मी गेली हे करायला तुम्हाला.
अरे मग आम्ही गॅसवरच शिकली का काय स्वयंपाक?
मला नाही बाई गॅसवर येत. मी ही बटन तेवढं दाबून येते बघ. ती बी हांग कमर उभा राहू. बरोबर, बसा खाली. आता येडबीड झालाय काही?
वाव, चांगलं केलंय की.
बसा की खाली.
येडं नाही झाली मी का?
अव ताट करती मी बी जेवायचे.
सुगरण मामी दाखवायला लागली मी, सुगरण मामी.
कशाचे आम्हाला येतं येड. तुमच्यासाठी तुम्हाला आवडतं करलं म्हणून मी गेल्या चिरा तुम्हाला तर.
खोबरा.
ती पडेली भरणी घ्या ती बाबा तिकडे ती पार पडली.
कुठली? काय आहे त्यात?
शेंगदाण्याच कुठं आहे.
बर, मामीला हाताला येत नाही तरी उभं राहून स्वयंपाक चाललाय.
नाही बाई, मी करत तर तुमच्या तुम्ही हाय म्हणून तुम्हाला म्हणलं, मी नाही करत काय देखील आता.
मला कळलं होतं मामी आता काही करत नाही.
नाही नाही, मी करत नाही काय.
पण मामी माझ्यासाठी कामाला लागली आहे बिचारी. तिकडे इंदू अक्कानं काय खाऊ काढलाय.
तुम्हाला आवड असू दे की, बसायचं अन्नाच अन्नाला तेवढं देते तुम्ही मी
ए, तुमचं बरं आहे नाही, फराळाला बोलवतायत, मज्जा आहे घातले एवढ्यात ना.
जेवण ती ठेवा भरणे म्हणलं तुम्हाला.
आणि कारलं कुठून आणले मामी?
बाजारात.
विकतच आहे वे?
जणी एकीचं तोंड एकीकडे आणि एकीचं ही आवा असं पदरा सकट हे करून येऊ येडबीड झालाय.
तर मोठी मामी आहे आमची, आजी सारखी. ते बघा कसं म्हणतीये, पदरा सकट म्हणजे बिना पदराचं शूटिंग नका घेऊ असं म्हणती ती. तर तिचं कोण ऐकते?
शिजलं.
इतकं फास्ट फास्ट कारलं बनवलं मामीने हो, आणि एवढं टेस्टी झालंय आणि सगळं घातलंय त्यामध्ये, चिंचेचा कोळ, खोबरं. आणि इकडे ना बाजरीची भाकरी खाल्ली जाते.
ही लोकांनी
आम्ही बाजरीच्या भाकरीसोबत कारलं एन्जॉय करतोय. प्रेमामुळे चव येते ग बरे बरे, तुम्ही बरे का?
मामीच्या.
होय होय, आहे की बरं.
धनी होय आमचं, धनी गेलेत गाडी गाडायला. पांडू सांग त्यांना तिकडून, नाहीतर बघ
होय, पोरग.
पोरगा माझा गाडी पार्क करू लागायला गेलाय पप्पांना. येतोय थांबा. कडकडपणा बंद केलाय आता, शांत झालाय आता. हा आता शांत झालाय.
शांत झाला होय आता.
हो.
आता कितवीला गेला?
10वीला. मामी मी जाणार म्हटल्यावर जेवण अर्धवट सोडून बाहेर आली. मी थांबतीये, जेवण जेवण या.
नाही, हे बघा आता जेवण ही पिशवीत घालायचं आहे.
आणि ते काय आणले बघू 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 की.
पिशवीत
केलेलं कारलं,
मामीन गटूळ बांधलं बाहेर.
पाणी.
केलेलं कारलं आणि चपाती. खरं तर आम्हाला यांची बाजरीची भाकरी खूप आवडते, पण आम्ही खाल्ली आता. चपाती होती गरम म्हणून त्यांनी चपाती आणि हे कारलं माझ्या वडिलांसाठी बांधून दिले.
आणि मला लोणचं बांधलं का नाही मम्मी? लोणचं बांधलं का नाही?
तुला काय येड लागलंय काय ग? हा येड लागलंय?
चला चला चला.
माझी मोठी
There to pick me up. I don't think that I'll tell you enough that I love you and how you light me up. I used to feel like an
bye bye सगळ्यांना. लकू बाय. अंकिताला मी विचारलंय म्हणून सांग. हळदी कुंकू. आता या मामीच्या घरी चाललोय शेतात. मग मामी शेतात काय आहे आता?
आम्हाला डाळिंब द्या.
आता शेतात मका आहे, डाळिंब.
हा डाळिंब आहेत?
होय,
देणार आहे मामी आता मोठं.
आलीत काय अशी डाळिंब मोठी?
एवढी मोठी नाही ते, पण आता धरले.
हा
आले.
मग कधी येणार आमच्याकडं?
येऊ की ये.
हम्म?
पाऊस उघडते उन्हाळ्यात.
खरंच या मामा आणि तुम्ही ना बसने या डायरेक्ट, मी तिथं घ्यायला येते बस स्टॉपवर.
होय. बर बर.
हा.
बर, येऊ की.
बघा.
हो, ये.
पिकले का ग?
सीताफळाला बघ की कशी करायला.
होय, पिकले. सीताफळाला बघ की कशी करायला लागले. Oh my God, अगं पिकलंय हे, लिटरली लिटरली पिकलंय.
काय झालं, पिकलंय का?
हे बघू, हे बघू, हे बघू, हे पण पिकलंय. मला दिसलं होतं पहिलं, सगळ्यात पहिलं. हे जे झाडाला पिकलेलं सीताफळ आहे ना, ओ हे जे झाडाला पिकलेलं सीताफळ आहे, खाल्लंय कधी?
सोना नसते का जायला लागतंय की.
खाल्ले खाल्ले.
हा, चला.
सगळ्यांना देऊन आपण थोडं थोडं ना तिथं घरी गेल्यानंतर खाऊ. काही पण टाका. मस्त मस्त गार वाटतंय छान. बघू बाप्याचं काय चाललंय बघूया. वाट बघून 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 बघून.
Is fading, but this.
ही मामी मला पुण्याला घेऊन जाण्यासाठी ही गावरान अंडी बाजरीच्या पिठामध्ये घालून देते, म्हणजे जेणेकरून फुटू नये ती पोहोचेपर्यंत.
अरे यांचा कडीपत्ता बघ केवढा आलाय, खूपच आलाय रे, मोठाच्या मोठा.
12 महिने सीताफळ आहेत.
लाल झालेले लाल. ए बास करा, किती सीताफळ काढशीला?
तू चुकीच्या टायमिंगला आल्या.
अरे बरोबर आलीये मी.
नाही, तुला माहित नाही, पाठीमागच्या 4-5 दिवसात इतकी झाडाला सीताफळ होती.
का?
पिकलेलं असलं का ते खाली पडलं का हे होते, फुटतंयच.
मिशन सीताफळ. अगो बाई, डोक्यात पडेल माझ्या. मामा शेवटी कंस घेऊनच आला. हे असं होय, हे अंड खाणार आहे का तू आता?
तेजसला लय झालंय फोन.
ते रुसले आज, काय कळ ना त्याला. टायगर इकडे
टायगर कसं खायचं खाऊन दाखव रे,
खाल्लं खाल्लं
गेलं,
खाऊन दाखव ना.
खाल्लं.
गायब झालं आता.
अरे बानून खाल्लं. ए त्यांना ते टोरपल्यानं काही नाही का होणार?
खात नव्हतं
अरे खाल्लं की.
ते, जात नव्हतं पुण्यापर्यंत.
ऊसाची शेती, ज्वारी, एका साईडला ऊस, एका साईडला ज्वारी.
When I'm at my darkest, you're always there.
आता वाजतायत 5:30 आणि आम्ही निघालोय वॉकला. एक फुलांची बाग आहे, झेंडूच्या फुलांची, तिथे मला घेऊन निघाली आहे बंटा. <laughs> आणि आम्ही पोहोचलो. किती वाजता पोहोचलो आपण? 4 वाजता. मामाच्या गावावरून आलो. कसं वाटलं मामाचं गाव नक्की सांगा. आणि चला आता फुलांची बाग बघणार आहोत आम्ही.
You like me for me without all of the glitter. And
सही यार, इकडून आलोय आम्ही. सुंदर. आणि इकडे निघालो, इकडे. चला, हे समोरचं जंगल दिसतंय झाडांचं, त्या जंगलात जायचंय वरती आम्हाला. ब्युटिफुल. चला पोहोचलो आम्ही एकदाचे बागेत. सुंदर आहे.
कोणाची बाग आहे, काय आहे, काही आयडिया नाहीये. आलोय आम्ही खरे. हा, पण गावाला एवढं आहे की कोणी काय बोलत नाही. जरी फुलं तोडली तरी सुद्धा कोणी काही बोलणार नाही ह्याची खात्री आहे.
Don't wanna waste no time getting my feelings hurt. I believe in those things we don't know much of. There's just so much to
अजिबात मन भरलेलं नाहीये, पण रात्र होतीये, 6:30 होत आले. आता घरी निघावंच लागेल आणि आता हे पुन्हा 2 किलोमीटर चालत जायचंय. खूप भारी वाटतंय पण खरंच सुंदर. कालपासून दिवस कसे जात आहेत आणि इतके मोठे मोठे दिवस वाटतायत कळतच नाहीये. चला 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 चला, आपण लेडीज लेडीजच आहे, आपल्याला रस्त्याने अंधारात जायचंय आता. मस्त गावी आलेल्याचं सार्थक झालं. खूप काही कामं झाली, खूपच मस्त ना. इतकं सुंदर वातावरण आहे, इतकं सुंदर वातावरण की निघावंसं वाटत नाहीये. पण आता रात्र व्हायला लागली. किती वाजले?
6:30.
6:30 झाले आणि हा इतपत उजेड आहे.
आता लवकर अंधार पडतो.
आणि जवळपास आम्ही 2 किलोमीटर चालत आलोय, कारण बाजूचंच गाव, त्या गावाच्याच गावचीच आहे ती बाग, आमची नाहीये, त्या गावची बाग आहे.
चांदणीची.
<laughs> आणि कोणाला दसऱ्यासाठी जर झेंडूची फुलं हवी असतील तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, <laughs> ऑर्डर्स घ्या, मी पोस्ट करेन तुम्हाला फुलं अगदी स्वस्तात.
घ्या.
<laughs> बापरे, समोर तर झाडींमुळे अंधारच अंधार आहे. आमचं गाव तसं कोकणापेक्षा कमी नाहीये बरं का. हे बघा, हे बघा,
अगं.
केवढं केवढं दाट झाडी आहे आणि अंधार, एवढा अंधार झाला. हे बघा, तरी आम्ही अजून रस्त्यातच आहे, पोहोचतोयच आम्ही.
5 वाजले.
पण चंद्र आणि चांदणी आमच्या सोबत आहेत. आणि या 2 चांदण्या आहेत, ही एक मोठी आणि ही एक छोटी.